होळी उत्सव पाहण्यासाठी लोटला जनसागर. शिरपूर तालुक्यातील नवागाव बुडकी येथील मानाची होळी पाहण्यासाठी हजारो नागरिकांनी हजेरी लावली. तसेच रात्रभर पारंपरिक पद्धतीने नृत्य करून आदिवासी बांधवांनी आपल्या विविधतेने नटलेल्या अनोख्या संस्कृतीचे दर्शन घडविले. नवागाव येथील होळीला मध्य प्रदेश, महाराष्ट्र या राज्यांच्या सीमेवर असल्याने विशेष महत्त्व आहे. ही होळी पहाटे 5 वाजता पेटविली जाते. ही होळी पाहण्यासाठी जिल्ह्यातूनच नव्हे तर इतर जिल्हे, परराज्यातील हजारो नागरिक उपस्थित होते. रात्रभर पारंपरिक आदिवासी नृत्य करण्यात आले. नवागाव येथील रस्त्यावर दुपारपासूनच गर्दी झाली. तसेच समूह नृत्य करत सर्वांनी आदिवासी नृत्याचा आनंद घेतला. होळीच्या दिवशी आदिवासी समाजात नवस फेडण्याची प्रथा आहे. या काळात नवस फेडणारी आणि व्रत करणारी व्यक्ती घरचे अन्न ग्रहण करत नाही, तसेच खाटेवर किंवा पलंगावर झोपत नाही, पाण्याचा स्पर्श होऊ देत नाही. होळी पेटेपर्यंत त्यांचे नृत्य व गायन सुरू असते. होळीच्या महिनाभर आधीच पौर्णिमेच्या दिवशी चंद्राचे दर्शन झाल्यानंतर कुर्र अशी हाडी देऊन ढोल मांदलवर थाप मारून होळीचा दांडा रोवला जातो. त्या महिन्याला आदिवासी दांड्याचा महिना म्हणतात. पौर्णिमेच्या दिवशी दांडा गाडला जातो. त्या दिवसापासून आदिवासी कुटुंबात लग्न, उत्तरकार्य, नवीन घर बांधणे, जिवंत झाड कापणे पूर्णपणे बंद केले जाते. ती अलिखित आचारसंहिता समाजात सर्वांना पाळावी लागते. या कालावधीत कुटुंबातील एखादी व्यक्ती आजारी पडली तर भगत बोडबाकडे एक मुठभर धान्य घेऊन जातात. आदिवासी समाजात भगत, पुजारा, बोडबा, मोडवी, इतिहासकार यांना आजही मानाचे स्थान आहे. सातपुडा परिसरात होळी अगोदर याहा मोगी मातेचे पूजन होते. तदनंतर अमावस्या येते. ज्या दिवशी चंद्र दिसतो त्या दिवसापासून होळीचा नवस म्हणजेच पालनी केली जाते. कार्यक्रमाला आमदार काशीराम पावरा, जितेंद्र पावरा, मंजित पावरा बोराडी, पोलीस पाटील लक्ष्मण पावरा, वनकर्मचारी खंडू पावरा शहादा, जयदास पावरा, किसन पावरा कावा मेरवान यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.
આનંદ આપણું લેણો છે. એ આમરા માતા ભગની ત્યાં ગુદડા આથરીને દેખણે કરીને આવી રહ્યા, તે દેખણે કરીને આવી રહ્યા, તે આપણો આનંદ આપણી હોળી ઉત્સવ મનાવવાનો છે. આનંદમાં આપણો નાચણો છે, ઢોલે બી વાજાડનો છે, આનંદ લેણો છે. ખૂબ નાચો, આનંદ કરો, પરંતુ કાંઈ બી થોડાફાર ગાલપોટ લાગ જાય તે ત્યારે સહન કરને શીખવું આપણું, કારણ લડાઈ ઝઘડું વારું નહીં હે. ત્યારે કરતા મારા ભાષ્યને પહોંચ્યો તો હું મેં હાથ જોડીને વિનંતી કરો કે અતરું વારું તિવાર જન બનને બાજ રહ્યો, હોળી બનને બાજ રહી, હોળી માતા જે ઊભી રહી ગયેલી છે, કતરો વારું બનાવી મેલે દેખો, દર્શન લેવું તુમો અને દર્શન લઈને એક આનંદમાં આપણે હોળી માતા કા જે ઉત્સવ મનાવવાનો છે. અને આપણા જો 12 મહિનામાં તહેવાર આવતલો, એક દાડો આવતલો, તે તેરો આનંદ આપણો લેણો જોઈએ. કુતુ બી દારૂ દરફડામાં લાગુમાં અને લડાઈમાં आणि जे आनंद मा આપણો કાજે એ તહેવાર વાંધો છે, એરેન કરતા એ ગાવલ્યા વાર સુવિધા કર રહ્યા, મંડપ લાગાડ રહ્યા, खुर्च्या लागाड રહ્યા, दुकाने लाग રહ્યા, असा आनंद कां जोड शकतो. तेरे करता मारा भाषण बोलছে मैं भी इंद्र प्रेम में से काजी यहाँ खेचीन लाई, नहीं तो मैं कहाँ खरू जातलो नहीं. पहली बात तो ये, मारा गावन भंगरी लोगों में देखतलो नहीं. काल मारा गावन भंगरी गई, मैं मुंबई होतो, परंतु ये तुमरा प्रेम में से गाजे खेचीन लायो, तुमरा गावल्यान प्रेम यहाँ खेचीन लाया. तिच्या आवण्यानंतर खूप आनंद आया, मारा आदर सत्कार तुम कर्या, यो एरे आनंद काय आहे शकतो तेरे.